श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्येला फार महत्त्व देण्यात आलं आहे. अमावस्या ही पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पूजा आणि दान करण्याची परंपरा आहे. मान्यतेनुसार या दिवशी पितर पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करणे, त्यांचं पिंडदान करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय करणं गरजेचं आहे. यामुळे घरात सुख शांती नांदते, तसेच पितृदोष देखील दूर होतो. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या अमावस्येच्या दिवशी काही उपाय हे आवर्जून करायचेच आहे. दही भाताचे अत्यंत साधे आणि सोपे उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपण मेहनत करून कष्ट करून कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही किंवा इतरही काही समस्या असतात, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असला तर ही सर्व कारणे आपल्याला बघायला मिळतात. किंवा आपल्या घराला जर नजरबाधा झालेली असेल तरी पण या सर्व समस्यांचा आपल्याला सामना करावाच लागतो. मग या सर्व समस्या दूर होण्यासाठी दही भाताचे कोणते गुप्त प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे हीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हे उपाय केले तरी पण चालेल, पण शक्यतो जे काही घरामधील वडीलधारी व्यक्ती असेल, आजी असतील किंवा आजोबा असतील तर त्यांनी जर हा उपाय केला तर अत्यंत उपयुक्त ठरेल. आणि त्यांना जर करणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वतः हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय करता येणार नाही. मी तुम्हाला दही भाताचे 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय नक्की करू शकता व तीनही उपाय करणे शक्य असेल तर आवर्जून करा. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल, तसेच आपल्या घरामधील जी काही इडापिडा नजरबाधा आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होईल. सर्वात प्रथम आपण भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला आळणी भात शिजवायचा आहे. आता आळणी भात शिजवल्यानंतर त्या भातावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे आणि हा जो काही दही भात आहे तर ते आपल्या घरामध्ये जी आग्नेय दिशा आहे तर त्या दिशेला ठेवायचे आहे. आता तुमच्या घराची पूजा झाली असेल, वास्तुशांती झाली असेल तर तिथे तुम्ही वास्तुपुरुष नक्कीच गाडला असेल, तुम्हाला देखील माहीत असेल, तर तिथे आपण दही भात ठेवायचे आहे. आता अगदी तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तर अशा वेळेस जी काही घराची आग्नेय दिशा आहे तर त्या ठिकाणी दही भात ठेवावा. यामुळे आपल्या घराला जी काही नजरबाधा झालेली असते तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता हा दही भात रात्रभर आपण तिथे वास्तुपुरुषापाशी ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल.
तसेच आपण दही भाताचा आणखीन एक उपाय करायचा आहे. तर दही भात आपण एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या कागदावरती पुठ्ठ्यावरती घ्यायचा आहे आणि हा दही भात आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये आपण हा दही भात शिंपडायचा आहे. मग अगदी घरामध्ये 8 दिशेला तुम्ही हा दही भात शिंपडावा. यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होते असे म्हणतात. मग कोणत्याही अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी दही भात घरामध्ये 8 दिशांना शिंपडायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दही भात उचलायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे किंवा अगदी पक्ष्यांना खायला दिला तरी पण चालेल. तसेच या दिवशी कावळ्याला देखील भात खायला दिला जातो. तर भात घ्यायचा आहे, त्यावरती थोडीशी खडीसाखर टाकायची आहे. तसेच खडीसाखरेचं पाणी देखील घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपल्या छतावरती जायचं आहे. गौरी असेल तर गौरी आपल्याला जाळायची आहे आणि त्या विस्तावरती आपण भात थोडासा टाकायचा आहे. आता गौरी जाळणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी अगरबत्ती प्रज्वलित केली तरी पण चालेल. आपण आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. आपण आपल्या पितरांची नावं घ्यायची आहे. तसेच आपण पितृअष्टक देखील पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल. आपण म्हणायचं आहे, पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. धर्मशास्त्रामध्ये याच विधीला काकबली असे म्हणतात. आपण हा भात कावळ्यांना खायला द्यायचा आहे आणि जर कावळ्यांनी हा भात खाल्लाच नाही तर अशा वेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी हा भात वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आता यानंतर आपल्या पितरांसाठी अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. तर भात घ्यायचा आहे, एखाद्या पुठ्ठ्यावरती ठेवा, त्यावरती थोडंसं 2 चमचे दही टाका आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हा भात आपल्या घरामध्ये जी काही दक्षिण दिशा आहे तर तिथे ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला एक चौमुखी दिवा लावावा, त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे, मोहरीचं तेल टाकायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता दक्षिण दिशेला आपण हा भात ठेवलेला आहे. आता आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू. आता यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करावा. पितृ अष्टक देखील तुम्ही पठण करू शकता किंवा अगदी मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील आपण आपल्या पूर्वजांना सांगायचं आहे. मुलांचे विवाह जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण त्यांना सांगायचं आहे. यानंतर तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे देखील आपण आपल्या पितरांना, आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. आता हा भात आपण उचलायचा आहे आणि आंघोळीच्या बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीमध्ये जरी हा भात ठेवला तरी पण चालेल.
आता जेव्हा आपण भात ठेवत असतो तेव्हा आंघोळीचं बाथरूम कोरडं असावं आणि भात ठेवल्यानंतर त्या आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये भात ठेवल्यानंतर आपण दरवाजा बंद करायचा आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. तसेच आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तुम्ही अगोदरच आपल्या घरातील मुलांना सांगून ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही. आता हा भात ठेवल्यानंतर आपण झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये गेल्यानंतर तो जो काही आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये भात ठेवला होता तर तो सर्वात प्रथम उचलायचा आहे. तो घेऊन घराबाहेर जायचा आहे. आता घराबाहेर दक्षिण दिशेला जाणे शक्य असेल तर दक्षिण दिशेकडे जा. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला हा भात ठेवून यायचा आहे. अशा ठिकाणी ठेवा की एखादा कुत्रा असेल किंवा कावळा असेल, एखादा पक्षी प्राणी हा भात खाऊन जाईल. जास्तही अडगळीच्या ठिकाणी ठेवू नका. आता हा भात आपण ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येतो तेव्हा देखीलही कुणासोबत बोलायचं नाही. आता भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण आपल्या पूर्वजांचे, आपल्या पितरांचे स्मरण हे करतच राहायचं आहे. तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत राहिला तरी पण चालेल. आता हा भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही की हा भात कोणी खाल्लाय की नाही. आपण तसंच घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर दरवाजाच्या बाहेर पाणी असेल तर तिथेच हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये येऊन आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही करू शकता. यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता भरपूर वेळा आपल्या घराला देखील नजर लागलेली असते, तर अशा वेळेस अमावस्येच्या दिवशी भात दही घ्यायचं आहे, ते आपल्या सर्व घरामधून फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवत असताना आपण सकारात्मकता ठेवायची आहे. जी काही नजरबाधा आहे तर ती संपूर्णतः दूर झालेली आहे. यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. घरावरून हे भात आणि दही आपण 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी माझ्या घराच्या मागे असेल तर ती पूर्णतः दूर होऊ दे. घरावरून 7 वेळा उतरवल्यानंतर हा भात तुम्ही छतावर नेऊन ठेवायचा आहे किंवा अगदी तुम्ही घराच्या बाहेर ठेवला तरी पण चालेल. एखादा पक्षी किंवा एखादा प्राणी हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.